Hi hello namaskar सर्वांना, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हॅलो namaskar. Please like done करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन मेंबर्स असतील त्यांनी प्लीज लाईक डन करा. हॅलो. हाय हॅलो namaskar. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन कोणी मेंबर्स अजून असतील. हॅलो. हाय हॅलो namaskar. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण कोणी आहेत त्यांनी कमेंट करा, त्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण आहे ते. हॅलो गोविंद दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहात गोविंद दादा, झालं का जेवण? हॅलो रोशन दादा, हॅलो, कसे आहात रोशन दादा, जेवण झालं का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं का जेवण? हो दादा, आत्ताच जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? हो झाले. ओके. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गोविंद दादा, स्वागत आहे तुमचं गोविंद दादा लाईव्हमध्ये. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे पण कोणी नवीन मेंबर्स आहेत त्यांनी.
कशी गेली दिवाळी? <laughs> ठीकठाक गेली दादा, एवढी काही विशेष अशी गेली नाही. इकडे काही दिवाळी एवढी समजली पण नाही, ठीक गेली. तुमची कशी गेली दिवाळी? जगदंब कैलाश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जगदंबजी हॅलो, नमस्कार. गोविंद दादा, राहुल पाटील हॅलो. राहुल दादा म्हणताय हा इकडे आली नाही का? नाही हो दादा, तिकडे नाही आली, सुट्टी नव्हती यांना, मग नाही आलो. आता बघू. ऋषिकेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. Good afternoon, good afternoon. Please सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कल ताई तिकडे पाऊस पाणी आहे का? हो दादा, पावसाचं वातावरण झालेलं आहे हो. पाऊस नाही आज, पण पावसाचं वातावरण आहे. काल पडत होता, आज नाही पाऊस. हॅलो हॅलो दिव्यम दादा हॅलो. पांडुरंग दादा हॅलो, नमस्कार नमस्कार पांडुरंग दादा, कसे आहात? दिव्ययम दादा हॅलो. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याकडे आठ दिवस झाले पाऊस आहे. बापरे, हो इकडे पण पाऊस आहे हो दादा, पण एवढा नाही आहे आपल्या मुंबईसारखा असं काही तिकडे इकडे पाऊस नाही आहे, नॉर्मल असा पाऊस आहे. आणि अकबर दादा hello, I am Akbar Ali Assam India हो जय यू के. कैसे हो? मैं ठीक हूँ भैया, आप कैसे हो? मैं नासिक की हूँ. प्लीज ज्यांना कमेंट करायचे त्यांनी चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. बोलायचं असेल तर चांगलं बोला, नाहीतर बॅक झाले तरी चालेल. विठ्ठल दादा हॅलो. रॉकस्टार दादा, तू कमेंटची रिप्लाय देत नाही. कुठल्या कमेंटचा रिप्लाय दादा? कमेंटला रिप्लाय तर देते. आत्ता काही कमेंट केल्या असतील तर काही कमेंट मी बघितल्या नसतील, कारण कधी कधी काही कमेंट असतात ना त्या हेच होत नाही. काही काही कमेंट कधी कधी मला दिसतच नाही, त्यामुळे मग मी नसेल रिप्लाय दिला. आणि जर तुम्ही आत्ता केला असेल तर मग मी बघितलं नसेल का बरं. हां ती कैलास ताई दिवाळी कशी गेली? खरेदी खरेदी तर खूप केलेली हो दादा. कैलास दादा दिवाळीची खरेदी खूप केलेली, पण आपल्याकडे जशी आपल्या माणसांसोबत जशी दिवाळी साजरी होती तशी काय एवढी चांगली झाली नाही. असलम दादा हॅलो. सुनील दादा हॅलो, कसे आहात सुनील दादा? जेवण झालं का तुमचं? प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
I love you India. सगळ्यांचं आपल्या देशावरती प्रेम असतंच. योगीरा हॅलो हॅलो. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. अरे मी पण हैदराबादला आहे. अच्छा, कधी आले तुम्ही हैदराबादला दादा? <laughs> हैदराबादला कुठे आहात तुम्ही आणि कधी आलात तुम्ही हैदराबादला? कैलास दादा, देवेने पाऊस पडला का नाही? मला महालक्ष्मी पूजा म्हणजे दादा काय म्हटले तुम्ही, मला समजलं नाही. कैलास दादा तुम्ही काय बोलले मला समजलं नाही. माझी युनिट आहे. ओके ठीक आहे दादा, त्याचं पण इथे सांगू नका लाईव्हमध्ये, कारण ही लाईव्ह आहे आणि लाईव्हमध्ये शक्यतो नाही बोललेलं बरं. उगाच कशाला डिटेल सांगायची. सोनू जाधव हॅलो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Okay. Sakshi hello, हाय, कशी आहेस? मी मस्त आहे, तू कशी आहेस? प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक बात बोलू? हां बोल साक्षी बोल. कुठून बोलत आहेस साक्षी? प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वांनी चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट कोणी करू नका. अरुण दादा जय श्री जय श्रीराम. जय श्रीराम अरुण दादा. अरुण दादा कुठून बोलत आहात तुमचं तुम्ही? स्वागत आहे तुमचं. कैलास दादा म्हणताय ताई महालक्ष्मी पूजा दिवाळीला होती, तुम्ही पाऊस पडला का नाही तिकडे नाशिक? दादा मी नाशिकला नाही हो, नाशिकला नाही. तुला मागे सांगितले पण तू खूप विसरभोळी आहे. हो ना, एवढं लक्षात नाही राहतो दादा माझ्या. एवढ्या सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या तर कसं व्हायचं? तुम्ही नव्हतं सांगितलं मला तुम्ही हैदराबादला आहेत म्हणून. मला नाही आठवत तुम्ही सांगितलेलं आणि नव्हतंच सांगितलं माझ्या मते. रोशन दादा तुम्ही नव्हतं सांगितलं. प्लीज वाईट कमेंट करू नका आणि एखाद्याबद्दल जरा बोलताना विचार करून बोलत जा. जर एखाद्याबद्दल आपल्याला काही माहिती नसतं तर डायरेक्टली असं कोणाला बोलू नका. एकमेकांच्या लाईव्हमध्ये येऊन ना उगाच घाणेरड्या कमेंट करू नका. बोलायचं असेल तर चांगलं बोला, नाहीतर नाही बोललात तरी चालेल.
कशी आहेस ताईस? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? प्रवीण कुठे गेला? आहेत ते पण आहेत. बोलायचं असेल तर चांगलं बोला, वाईट कमेंट उगाच करू नका. आणि ज्यांना नसेल चांगलं बोलायचं त्यांनी बेक झाले तरी चालेल, काही आवश्यकता नाही. ओके ड्युटी, हां ड्युटीला गेले. लाईव्हला मी बोलते रोशन दादा, माझ्याविषयी बोला, माझ्या चॅनलविषयी बोला. कोणाला बोलते? येतात ना लाईव्हमध्ये दादा, असे मध्ये मध्ये येतात. आता बघा ही कोण होती मधीच. हॅलो सुदाम दादा, हॅलो, कसे आहात? साक्षी एवढं चांगलं मुलीचं नाव आहे आणि कमेंट अशा घाण घाण करतात. एखाद्याबद्दल जर माहिती नसतं तर डायरेक्टली असं कोणाला पण येऊन काही बोलू नका. सुदाम दादा, क लाईव्हमध्ये घाण घाण शिव्या देऊ नका. कुठली वाईट कमेंट होती, बॅक केली मी ती आता. नवीन दादा हॅलो. ज्यांना चांगलं बोलता येत नसेल त्यांनी बोलू नका, पण वाईट कमेंट करू नका. अरे तू फौजन आहे, कशाला घाबर घाबरायचा प्रश्न नाही दादा. घाबरत तर कोणी कोणाला नाही, कारण कोणी कोणाच्या घरी काही खायला जात नाही आणि कोणी कोणाला देत पण नाही. पण जरा माणसांनी बोलताना विचार करून बोलावं, आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय. एखाद्याबद्दल आपल्याला माहीत नसतं आणि असं डायरेक्टली येऊन बोलणं चांगलं नसतं. त्यामुळे जरा दुसऱ्याबद्दल बोलताना आपण किती पाण्यात आहे ना हे बघायचं आधी. प्रवीण किड्स हॅलो, सुरेश दादा हॅलो. हॅलो, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझं नाव नाही प्रवीण, माझ्या मिस्टरांचं नाव आहे. <laughs> ठीक आहे, त्याला आई बहीण नसेल ना. हो, रामकृष्ण हरी, राधे राधे. राधे राधे सुदाम दादा. उमेश दादा, दीदी तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करावे. नक्कीच उमेश दादा, तुम्ही माझ्या व्हिडिओच्या जे माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्याच्याखाली कमेंट टाकून ठेवा, मी नक्कीच तुम्हाला रिटर्न करेल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सुरेश दादा हॅलो.
कुठे राहता तुम्ही? मी नाशिकची आहे दादा, पण मी सध्या हैदराबादला आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उमेश दादा, दीदी मला पण सपोर्ट करावे तुम्ही. हो नक्कीच उमेश दादा, नक्कीच. तुम्ही माझे जे काही शॉर्ट व्हिडिओ आहेत त्यांच्या ते त्यांच्या खाली कमेंट टाकून ठेवा. मी नक्की तुम्हाला मग चेक तुमचं चॅनेल चेक करेल आणि रिटर्न करेल. प्रवीण स्किट्स ओ कोणी तुला वाईट बोलणार नाही. ओके मोहिनी. हां दादा, कोणी आपण कोणाची मनस्थिती नाही हे करून घेऊ शकत. कोण कुठून आलेलं असतं हे त्याच्या ज्याच्या त्याच्या विचारावर डिपेंड असतं. काही असतात घाणीतले डुकरं, त्यांना घाण कमेंट करायचे असतं ते करतातच. ताई काल बरेच व्हिडिओला मी कमेंट टाकली, लाईक पण केला. हां बघितले सुदाम दादा, मी रि रिप्लाय पण केला होता तुम्हाला. सुदाम दादा, मी तुम्हाला रिप्लाय केला होता. तुहान हॅलो हॅलो भैया. जळणारे जळू दे. हा ते तर आहेच, पण काय आहे ना दादा, आपण प्रत्येक लोकांना ओळखत नसतो. काही कुठून पण आलेले असतात. पण मी काय म्हणते, एखाद्याशी बोलताना जर चांगलं बोललं तर काय होतं का? वाईट कमेंट करण्यापेक्षा एकतर करूच नका, नाही तर बोलूच नका ना. मुलं आहेत का? हो, मला दोन मुले आहेत, एक ध्रुव आणि एक श्रेयस. श्रेयस आता स्कूलला गेलेला आहे, अजून आलेला नाही, आणि ध्रुव आहे. गाव कोणते? संजय दादा हॅलो. गाव मी नाशिकचे आहे, वाटत नाही हो. प्रवीण दादा, मला दोन मुले आहेत. वाटल्यास तर माझे काही व्हिडिओ आहेत त्यांच्यासोबत बघू शकता. कधी येणार आहेत बघू दादा, सुट्टीवर चाललं आहे पुढच्या महिन्यात येण्याचं, बघू आता. ऋतिक दादा हॅलो. ताई कोणत्या साला तुम्ही आमच्या गावात आले होते केलवा बीचला? केलवा बीचला ना आता दोन हजार पंचवीस ना, माझा श्री वर दोन हजार एकवीस बावीसमध्ये आलेलो दादा, दोन हजार बावीसमध्ये आलेलो. श्री त्यावेळेस छोटा होता, त्यावेळेस आलेलो केळवा बीचला आम्ही. वाईट कमेंट करू नका. हो ना प्रवीण दादा. ओके बाय मोहिनी. ओके रोशन दादा. ओके हॅलो सुधीर दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहात सुधीर दादा?
काय करता? मी हाऊसवाईफ आहे दादा. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके रोशन दादा, जा तुम्ही ड्युटीवरती जा. मी पण थोडा वेळेस लाईव्ह घेते. मी सुधीर कुलकर्णी ताई या जेवायला. हो, जेवण झालं आहे दादा. काकडी ठेवायची डोळ्यांवर. ओके प्रवीण दादा, ओके. हा का? हां, पाऊस आहे का? हो, पावसाचं वातावरण झालेलं आहे पण पाऊस नाही आहे. आहे पावसाचं वातावरण, पाऊस नाही आहे. शीतला देवीचं दर्शन घेतलं असेल तर असेल, मंदिर आहे जवळ. तिकडे ते मंदिर एक आहे ना, ते पाण्यामध्ये पण आहे बघा ना, महालक्ष्मीचं मंदिर आहे वाटतं ते ना. तिथे असं भुयारातनं जातात, छोटंच आहे. जीवदानी देवीला गेल्या असेल ना विरारला? हां, जीवदानीला गेलेलो आहोत, पण खूप दिवसापूर्वी गेलेलो होतो दादा. आता काय एवढं मला आठवत नाही जीवदानीचं. हैदराबाद बिर्याणी खाल्ली का तिकडे? नाही हो दादा, मला एवढं काय आवडत नाही आणि मला नाही आवडत. मी घरीच बनवत असते, मला येते बनवता, तर मी घरीच बनवते. आमच्याकडे खूप पाऊस आहे. ओके. मी कुलकर्णी, मी सुधीर कुलकर्णी ताईकडे पाऊस आहे. ओके. तुझ्या मागे मोराचे पंख. हो, हे काय मोराचे पंख आहेत, सगळे ध्रुवानी गोळा करून आणलेले आहेत. हॅलो शिवन दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. प्लीज लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही फार सुंदर आहात. जी सोलापूर महाराष्ट्राचे. ओके, मी पण महाराष्ट्राचीच आहे दादा, नाशिकची आहे मी. हेमराज दादा हॅलो. हो, मी लहान होती त्यावेळेस, लहान म्हणजे होती जशी होते चांगली ही चौदा पंधरा वर्षाची असताना गेली असेल मी त्या. आता खूप दिवस झाले जीवदानीला जाऊन मला. अक्षय दादा हॅलो. संजय दादा, तुम्ही शहरात राहता? कोण बोललं असं तुम्हाला नॉनव्हेज ते खात नाही म्हणून? लाईक आणि सबस्क्राईब किया. Thank you Shivanand दादा, thank you. ते आशापुरी मंदिर सफाळे आलेले आहेत ताई, ते आशापुरी देवी. ओके ओके दादा, मी म्हणतो ओके. असं थोडे असतं तुम्ही म्हटले म्हणून काही. मोराचे पंख मुंबईला दहा रुपयाला एक मिळतो. हो का? इथे बघा किती आहेत, माझ्या मुलाने <laughs> गोळा करून आणलेले आहेत.
हे बघा सुद्धा भरपूर आहेत. हॅलो, नेटवर्क गेलं. आता दिसतंय का दादा? नक्की कमेंट करून सांगा, आता दिसतंय का? माहीत नाही हो नेटवर्कचा पण काय प्रॉब्लेम होतो नक्की. Hello hello Premanand Kumar, hello hello, स्वागत है आपका लाईव्ह में. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन मेंबर आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.